राज्यात ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत. तर राजकीय पक्षांकडून त्याची आत्तापासूनच तयारी सुरू झाली असून वातावरणही तापू लागलंय. दरम्यान शेतकरी संघटनेचे नेते रविकांत तुपकर यांनी विधानसभा निवडणुकीसाठी रणशिंग फुंकलंय. बुलढाणा जिल्ह्यातील सहा विधानसभा मतदारसंघात उमेदवार उभं करणार असल्याचं तुपकर यांनी म्हटलंय. आजपासून कार्यकर्त्यांना कामाला लागण्याचे आदेश त्यांनी दिले आहेत. निवडणुकीसंदर्भात आज रविकांत तुपकर यांच्या उपस्थितीत कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांची बैठक झाली. या बैठकीत जिल्ह्यातील बुलढाणा, चिखली, सिंदखेड राजा, खामगाव, जळगाव जामोद, मेहकरमध्ये स्वतंत्र निवडणूक लढवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. तर तेरा किंवा चौदा जुलैला पुणे येथे राज्यातील कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांची बैठक घेणार आहे आणि राज्यात कुठे कुठे विधानसभा लढायची ते ठरवणार आहे. शिवाय राज्यातील जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिकात सुद्धा उमेदवार उभं करणार असल्याचंही त्यांनी म्हटलंय. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांच्यासोबत या संदर्भात कोणतीही चर्चा झाली नाही, मात्र स्वाभिमानी सोडली नसल्याचं ते म्हणाले. बुलढाणा प्रतिनिधी, मराठी S News.
Bachchubhau कडूंची आणि माझी भेट झाली, त्यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही बराच वेळ बोलत होतो. ते त्यांचा एक प्रयत्न चालला आहे तिसऱ्या आघाडीचा, त्यांचंही निमंत्रण आपल्याला आहे की तुम्ही आमच्याबरोबर या. बुलढाणा जिल्ह्यामध्ये सहाही लोकसभेमध्ये आपले उमेदवार उभे राहतील, सॉरी सहाही सॉरी सहाही विधानसभेमध्ये आपले उमेदवार उभे राहतील आणि स्वतंत्रपणाने आपली तयारी उद्यापासून चालू होईल.